उन्हाळ्यामध्ये शरीराची लाही लाही होत असते, अशा वेळी जर आपण रोजच्याच खाद्यपदार्थांमध्ये काही जर मूलभूत बदल केले तर तेच खाद्यप्रकार रुचकर तर लागतातच, पण त्याचबरोबर शरीराला थंडावासुद्धा देतात. असेच काहीसे आज आपण काकडीचे हे थालीपीठ तयार करणार आहोत. यामध्ये आपण भरपूर असा कांदापात त्याचबरोबर काकडीचा वापर केल्यामुळे हे थालीपीठ खमंग आणि खुसखुशीत तर झाले आहेतच, त्याचबरोबर शरीराला थंडावा देणारे हे काकडीचे थालीपीठ अगदी साध्या सोप्या पद्धतीने जरासुद्धा चिवट न होता पोटभरीचे आणि पौष्टिक कसे तयार होतील याची साधी सोपी आणि अचूक पद्धत आज पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. थालीपीठं करण्यासाठी इथे मी ही भाजणी घेतलेली आहे. थालीपीठाची भाजणी कशी तयार करायची याच्या रेसिपीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घालणार आहे, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर घातलेले आहेत, दोन चिमूट हिंग घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आणि भरपूर अशी कांदापात घालायची. नेहमी आपण कांदा घालतो त्याऐवजी कांद्याची पात ही शरीराला थंडावा देते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कांदापातीचे सेवन जरूर करावे. त्यानंतर यामध्ये भरपूर अशी काकडी घालायची. एक मोठ्या आकाराची काकडी मी इथे किसून घेतलेली आहे, सालासहितच घेतलेली आहे. मी सालं काढलेली नाही आहेत कारण सालंसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहेत. उन्हाळ्यामध्ये ना हे असं भरपूर काकडी आणि कांदापात जर घालून तुम्ही थालीपीठ केलं ना तर ते रुचकर तर होतंच, पण त्याचबरोबर ते पौष्टिक तर होतं आणि शरीराला थंडावा देणारं होतं. हे थालीपीठाचं आता बघा, या काकडीमध्ये बरंचसं पाणी आहे, कांदापात्यालासुद्धा बरंचसं पाणी सुटतं, त्यामुळे हे आपण पीठ सुरुवातीला काकडी आणि या कांदापातमध्येच चांगलं जेवढं मॉइश्चर आहे त्यामध्येच भिजवून घेणार आहोत. हे असं हाताने चोळून चोळून आपण हे असं मिसळून घेणार आहोत आणि अगदीच जर गरज वाटली तर थोडंसं साधं पाणी जरी यामध्ये मिक्स केलं तरीही चालेल. जर तुम्हाला यामध्ये आवडत असेल तर थोडंसं तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता. मी सुद्धा यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीरीचा स्वाद थालीपीठामध्ये अप्रतिम लागतो. मी यामध्ये आलं आणि लसूणची किंवा हिरव्या मिरचीची पेस्ट घातली नाही आहे, कारण उन्हाळा आहे आणि अशा वेळी मिरचीने पोटामध्ये जळजळ होण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं लाल तिखटच यामध्ये वापरलं आहे. आता हे पीठ साधारण एक चार पाच मिनटं झाकून ठेवणार आहे. चार पाच मिनटानंतर पीठ छान मुरतं आणि थोडंसं सैलसर होतं, कारण काकडीला आणि कांदापातला थोडंसं पाणी सुटतं. आता आपण थालीपीठासाठी एक छोटा गोळा यामधून काढून घेणार आहोत आणि एका सुती कापडावरती हे थालीपीठ थापणार आहोत. त्याकरता सुती असा मी असा हा रुमाल घेतलेला आहे आणि तो पाण्यामध्ये भिजवून थोडासा असा पिळून घेतलेला आहे. रुमालावर किंवा तुम्ही प्लास्टिक पेपरवर किंवा बटर पेपरवर कशावरही हे थालीपीठ थापू शकता, पण जर तुम्ही कापड वापरणार असाल तर मात्र सुतीच कापड वापरायचं आहे, कारण जर दुसरं कोणतं आपण कापड वापरलं तर ते तव्याला चिकट चिकटलं जाईल.
आता बघा, हाताला पाणी लावायचं आणि हे असं थालीपीठ छान असं थापून घ्यायचं आहे. अगदी जर हाताला पीठ चिकटतं असं वाटलं तर मात्र थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि पुन्हा थालीपीठ असं थापून घ्यायचं. बघा, पीठ अगदी मस्त सैलसर आपलं झालं होतं, त्यामुळे सहज आपलं थालीपीठ हवं तेवढं पातळ आपल्याला थापता आलं. आता याला काय करायचं, थोडेसे छिद्र करून घ्यायचे आहेत. ही छिद्र का करायची, कारण आपण यामधून तेल सोडणार आहोत आणि मग थालीपीठ आपलं छान असं भरपूर तेल लावून जर कर आपण शेकवून घेतलं तर छान असं खमंग आणि खुसखुशीत होतं. आता हे थालीपीठ आपलं तयार झालं आहे. मी इथे बिडाचा तवा ठेवलेला आहे. बिडाचा किंवा लोखंडी तव्यावर ना थालीपीठ अगदी मस्त खमंग होतात, त्यामुळे शक्यतोवर लोखंडी तवा असेल तर लोखंडी तव्यावर तुम्ही एकदा तरी थालीपीठ करून पहा. आणि हे रुमालासहितच थालीपीठ मी तव्यावर घालून घेतलेलं आहे. कडेने हे असं थोडंसं तेल सोडायचं आहे आणि जिथे आपण छिद्र केलेली आहेत ना त्या छिद्रांमध्ये सुद्धा भरपूर असं उलटण्याने तेल सोडून घ्यायचं, म्हणजे सगळीकडनं तेल व्यवस्थित लागतं आणि थालीपीठसुद्धा आपलं मस्त खमंग असं शेकलं जातं. आता यावर झाकण ठेवायचं. गॅसची आच मी लहान ते मध्यम केलेलं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला चांगलं मिनिटभर तरी हे थालीपीठ शेकू द्यायचं आहे. तोवर आपण दुसरं थालीपीठ करतोय. दुसरं थालीपीठ करण्या अगोदर पुन्हा रुमालावर मी थोडंसं पाणी लावून घेतलं आणि पुन्हा असं हाताला पाणी लावून हे दुसरं थालीपीठ थापून घेत आहे. जर तुम्हाला या पद्धतीने नसेल थापायचं तर डायरेक्ट तव्यावर जरी थालीपीठं थापली तरीही चालतात, पण त्यावेळी आपल्याला दोन तवे ठेवण्याची गरज लागते. पण मला हे थालीपीठ उचलणं सोयीचं होतं म्हणून मी नेहमी सुती कापडावरच थालीपीठ थापून घेते. आपलं हे थालीपीठसुद्धा तयार झालेलं आहे आणि आधी घातलेलं थालीपीठ बघा तव्यावरचं अगदी मस्त मंद आचेवरती छान असं खरपूस शेकलं गेलं आहे. आता ही बाजू उलटवून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं भरपूर तेल सोडून घ्यायचं आहे. थालीपीठ आहे ना लहान आचेवर, लहान ते मध्यम आचेवरती छान असं खरपूस शेकवलं ना की ते छान खुसखुशीत होतं. जर आपण मोठी आच करून जर थालीपीठ शेकवलं तर बऱ्याचदा ते चिवट किंवा वातड होण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे लहान आचेवरती छान असं दोन्ही बाजूने खरपूस हे थालीपीठ शेकून घ्यायचं आणि एखाद्या जाळीच्या भांड्यामध्ये काढून ठेवायचं आहे. आपलं दुसरं थालीपीठसुद्धा जे थापून झालेलं होतं ते सुद्धा मी तव्यावर घालून घेतलेलं आहे. पुन्हा कडेने असंच तेल सोडायचं आहे, छिद्रांमध्ये सुद्धा तेल सोडायचं आणि दोन्ही बाजूने खरपूस असं थालीपीठ था शेकवून घ्यायचं आहे. आपलं हे दोन्हीही थालीपीठं बनवून तयार झालेली आहेत. आमच्याकडे भरपूर दही किंवा ताजं घरचं लोणी असतं, त्यामध्ये त्यासोबत हे थालीपीठ खायला आवडतं. तुमच्याकडे थालीपीठ कशाबरोबर खातात किंवा कशाबरोबर आवडतं हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला ही उन्हाळा स्पेशल थालीपीठाची रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.